भावनांशी खेळून मत मागणे आपल्याला जमत नाही. डॉक्टर या नात्याने रुग्णांना सेवा देण्याचे व्हिडिओ काढणे आपल्याला पसंत नाही. केलेल्या विकास कामांवर आपण मतदान मागत आहोत. कोणतेही सर्वे येऊ द्यात, मात्र त्याला विजय करण्याचा सर्वे गरिबांच्या मनात ठामपणे असल्याचा विश्वास महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला. पारनेर तालुक्यात आयोजित केलेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात खासदार विखे पाटील बोलत होते. या प्रसंगी भाजपाचे तालुका अध्यक्ष राहुल शिंदे, प्राध्यापक विश्वनाथ कोरडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत गायकवाड, सोनाली चालके, बंडू रोहकले, बाबासाहेब खिलारी, सचिन वराळ, रवींद्र पुजारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आपल्या भाषणात खासदार विखे पाटील म्हणाले की लोकसभा निवडणूक ही देशाची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील दहा वर्षात केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मांडून भारतीय जनता पक्ष मतदान मागत आहे. मागच्या पाच वर्षात केंद्र सरकारच्या माध्यमातून योजनांचा लाभ सामान्य माणसांपर्यंत पोहोचवला. जे प्रामाणिकपणे केले तेच आपण लोकांमध्ये जाऊन सांगत आहोत. इतरांसारखी खोटी सहानुभूती आपल्याला मिळवायची नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
विखे पाटील हॉस्पिटलमध्ये माझ्या समोर माझ्या आयसीयू मध्ये एक वीस वर्षाचा तरुण ऑक्सिजन अभावी तडफडतोय, त्याला श्वास घेता येत नाहीये. सत्तर वर्षाचा एक नागरिक ऑक्सिजन अभावी त्याला श्वास घेता येत नाहीये. मी त्याचे प्राण वाचवताना माझ्या माणसाला सांगायचं का माझा व्हिडिओ काढ म्हणून? लोक मरतायत, इंजेक्शन मिळत नाही. ऐंशी हजार रुपयाला रेमडेसिवीर होतं, विमानाने आणून चारशे रुपयाला वाटलं. मी माझ्या लोकांना सांगायचं की याचे जीव वाचवले, माझा व्हिडिओ काढ म्हणून. मला माझे कार्यकर्ते पकडतात आणि एखाद्या गरीब व्यक्ती शेजारी बसवतात. एखादा ज्येष्ठ नागरिक असेल, एखादा आजोबा असेल, एखादी आजी असेल, म्हटलं काय करतोय तू? तो म्हणणार नाही खासदार साहेब इथं शेजारी बसा, आजी त्याच्या डोक्यावर हात ठेवा, आपल्याला व्हिडिओ काढायचा आहे आणि सोशल मीडियावर टाकायचा आहे. अरे एखाद्या गरीब माणसाच्या भावनेशी खेळून मला मतदान नको.